सर त्यांचा परिवार सगळ्यांनी येऊन, राम पिसाळ सर त्यांचा परिवार, राम पिसाळ सरांच्या गावचे कावलगावचे सगळे लोक या ठिकाणी येऊन आपण यादव सरांचा सन्मान करत आहोत. तत्पूर्वी मी यादवताईंना विनंती करतो, ज्योतीला विनंती करतो, लेकर ज्योती आणि या दोघांनाही विनंती करतो, दोघांनी यावं. मेहुना आमचे वाघमारे साहेब कुठे? हा वाघमारे साहेब, इंगळे साहेब, आपण सर्वांनी यावं. एका बाजूला उभे राहतील, यादव सर एका बाजूला होतील. तत्पूर्वी मी सन्मान आणि यादव सरांचा समारोप होईल. यादव सरांच्या अध्यक्षाने कार्यक्रमाने त्यांचा समारोप होईल. आमच्या ज्या प्रतिक्रियात अभिप्राय आहेत ते जीवन गौरव पत्र मी एका मिनिटामध्ये मामांचं सत्यशोधक विचाराचे अनुयायी आम्ही आता पाचारण करूया सर्वांना आणि यादव सरांना. यादव सर समोर या आणि आपला सत्कार सन्मान सर्वांच्या हस्ते या ठिकाणी स्वीकारू.
थोडं ये म्हणा असं साईडला वा, लाईव्ह करा, लांब करा. थोडं थोडं लांब लांब वा सर, खाली या.
साथियो, मौर्य क्रांती महासंघाच्या वतीनं माननीय RS Yadav sir यांना सत्यशोधक प्रबोधनकार पुरस्कार आपण या ठिकाणी देत आहोत. जीवन गौरव पत्र माननीय प्राध्यापक श्री RS Yadav sir, उत्कृष्ट व्याख्याते, संत साहित्याचे अभ्यासक, सत्यशोधक विचारांचे प्रचारक, आम्ही मौर्य क्रांती महासंघाचे कार्यकर्ते, समस्त धनगर व बहुजन समाज आपल्या गुणांचा, कर्तृत्वाचा, सत्यशोधकीय प्रबोधनाचा आदर करून आपणा सत्यशोधक प्रबोधनकार पुरस्कार देऊन जीवन गौरव करत आहोत. आपल्या कृतीयुक्त व्याख्यानातून महापुरुषांच्या विचारांचा जागर करत मूळ निवासी बहुजन समाजाला जागृत करण्याचे काम आपण सातत्याने करत आहात. संत साहित्याची चिकित्सक मांडणी करून समाजासमोर संतांचे खरे कार्य मांडण्याचे काम आपल्याकडून होत आहे.
संतांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार आपण करत आहात. बोले तैसा चाले या उक्तीप्रमाणे स्वतःच्या कुटुंबातील सर्व विधी हे सत्यशोधक पद्धतीने पार पाडत बहुजन समाजासमोर आपण नवा आदर्श निर्माण केलेला आहे. सत्यशोधक विवाह सोहळ्याचे कार्य विधी राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांच्या सत्यशोधक विचारांची प्रासंगिकता समजावून सांगत लोकमनात विचारधारा रुजवण्याचं काम आपण करत आहात. एक लेखक म्हणून सत्यशोधक डॉक्टर बोबडे साहेब यांच्या जीवन कार्यावर सत्यशोधक प्रवास हा ग्रंथ लिहिला आणि प्रकाशित केला आहे. सत्यशोधक विचारांचे अनुयायी चळवळीतील आम्हा सर्वांचे मार्गदर्शक राहिलेले सत्यशोधक मारुतरावजी पिसाळ मामा यांच्या स्मृती आणि सिद्धांतांना अभिवादन करून त्यांच्या स्मरणार्थ राज्यस्तरीय सत्यशोधक प्रबोधनकार पुरस्काराने सन्मानित करण्याची संधी मौर्य क्रांती महासंघाला प्राप्त झाली. आपण करीत असलेल्या निस्वार्थ सत्यशोधक प्रबोधन कार्याचा आम्हा सार्थ अभिमान आहे. या सन्मानाद्वारे आपणास मौर्य क्रांती महासंघ सत्यशोधक प्रबोधनकार पुरस्कार सन 2024 देऊन सन्मानित करत आहोत. आपले पुढील आयुष्य असेच सत्कारण लागो हीच मौर्य क्रांती महासंघाच्या वतीनं लाख लाख सदिच्छा. धन्यवाद. आपले पुन्हा एकदा मौर्य क्रांती महासंघाच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मी सर्वांना, बाहेर बसलेल्या सर्वांना विनंती करत आहे, आपण समोर येऊन बसा. पैसे देऊन सुद्धा विचार ऐकायला मिळत नाहीत, म्हणून आपण दूर दूरवरून ऐकायला आलात. या पावन भूमीमध्ये तुम्ही ऐकायला आलात. आपण यादव सरांना ऐकूया. शिंदे साहेब, सगळ्यांना विनंती आहे, राजे साहेब आणि शिंदे साहेब सगळ्यांना आपल्याला द्वितीय शुभेच्छा पण द्यायच्या. हा,
सर्वांनी त्याला घोषणा द्या. ऐश्वर्य विरागिनी, अष्टावधानी राजकारणी, रणरागिनी, समरागिनी, निपक्ष न्यायदानी, कर्मण्य संजीवनी, लोकमाता, राष्ट्रमाता, पुण्यश्लोक अहिल्या माते की हवा हातवरती करता.
जय.
पुण्यश्लोक अहिल्या माते की येळकोट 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 येळकोट.
जय. जय मल्हार. जय मल्हार.
धन्यवाद.
घ्या रे, घ्या घ्या, घेऊ द्या.
सर इकडे बघा.
आपल्याला तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपल्याला जेवणाची वेळ झालेली आहे आणि सर अवघ्या 20 मिनिटामध्ये समारोप करणार आहे. सगळ्यांनी इथे बसा, पुढे बसा, सगळ्यांनी ऐकू आपण, ऐकूया आपण. मी उपस्थित असलेल्या सर्वांचं
लाईव्ह आहे का?
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महाराष्ट्र राज्य शिक्षक पुरस्कार कापसे सरांना मिळाला आहे. उदाजी कापसे सर, मी विनंती करेल कापसे सरांना की आपण एक सन्मान स्वीकारावा. मंडलिक सर, कुठे सर, आपण त्यांचा सन्मान करावा. मी शिंगोळे सर, विंजू भाऊ.